eknath Shinde आणि ganesh naik यांच्यातलं वैर सर्वांनाच माहिती आहे. अधूनमधून eknath shinde आणि ganesh naik एकमेकांवर टीका टिप्पण्या करत असतात, ज्यातून त्यांच्यातलं हे वैर अजूनच प्रकर्षाने जाणवतं. अशातच ganesh naik यांनी एकनाथ शिंदेंना लगावलेला हा टोला भरपूर चर्चेत आहे. palghar मधील एका भूमिपूजन सोहळ्यात बोलताना प्रत्येकाचं नशीब आहे, उपमुख्यमंत्री eknath shinde यांना लॉटरी लागली, पण कमवलेलं टिकवता आलं पाहिजे असा टोला राज्याचे वनमंत्री ganesh naik यांनी लगावला. ज्यातून एकनाथ शिंदेंना आजवर जे काही मिळालं ते नशिबामुळे मिळालं असं त्यांनी म्हणालं असून यातून ganesh naik यांनी एक प्रकारे eknath shinde यांचं कर्तृत्व नाकारल्याचं बोललं जात आहे, ज्यातून त्यांच्यातील हा संघर्ष अजूनच वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी ganesh naik व eknath shinde त्यांची पूर्ण शक्ती पणाला लावताना दिसतील असा अंदाज आहे. पण महायुतीचा भाग असलेले हे एकमेकांचे कट्टर शत्रू स्थानिकच्या निवडणुकीमध्ये एकत्र होऊन लढणार की एकमेकांच्या विरोधात लढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ganesh naik आणि eknath shinde यांच्यातलं हे शत्रुत्व कमी होईल का अजून वाढेल, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.